मंडळी, राजकारणात कोण कोणाचा मित्र आणि कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतो हे तेवढंच खरं जरी असलं तरी मात्र राजकारणामध्ये कोण कधी कोणाचा बदला घेईल हे पण सांगता येत नाही. अशातच उद्धव ठाकरेंची साथ सोडून जाणारे आणि आता एकनाथ शिंदेसोबत असणारे नेते चांगलेच कचाट्यात सापडलेले आहेत. यांच्या मनातील खदखद आता बाहेर येऊ लागलेली आहे. एकीकडे सत्ता आणि सत्तेसाठी गेलेले नेते मंडळी यांच्या आता तोंडाला पानं पुसण्याचं काम सुरू आहे. यातच शहाजीबापू पाटील यांच्यावरती मारलेला छापा, कल्याण डोंबिवलीमध्ये नगरसेवक फोडणे आणि शिंदेंची सेना खिळखिळ करण्याचं काम भारतीय जनता पक्ष जोरदार करत आहे. ज्या गोष्टींची भीती होती तीच भीती त्यांना दाखवली जात आहे. या ठिकाणी शिवसेनेचा धनुष्यबाणाचा निकाल वारंवार पुढे जाणे याचा अर्थ भारतीय जनता पक्ष आणि केंद्राच्या दबावापुढे शिंदे गटाला काम करावं लागतंय अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची म्हणणं आहे. मात्र हीच खदखद आता प्रत्येक नेते बाहेर बोलून दाखवत आहेत. या ठिकाणी मालवणमध्ये झालेली कुरघोडी, पैशाचा व्यवहार आणि निलेश राणेंनी केलेले थेट आरोप हे बघता भारतीय जनता पक्षाचं राजकारण फोडा आणि राज्य करा, पैसा वाटा आणि निवडणूक जिंका अशी टीका त्यांनी केलेली आहे. इतकंच नव्हे तर निलेश राणेंनी निवडणूक निकालाची जो तारीख पुढे ढकलली त्यावरही स्पष्ट शब्दामध्ये त्यांनी त्यांना खडेबोल सुनावलेत. काही सेटिंग करायची राहिली असेल म्हणून कदाचित निवडणूक पुढे ढकलली. आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता निकाल आणि रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार असं कधीही झालं नव्हतं. मात्र सध्याच्या राजकारणात काय होईल हे सांगता येत नाही. भारतीय जनता पक्षाला शतप्रतिशत भाजप हेच करून दाखवायचं आहे. एकीकडे भरत गोगावले आणि राष्ट्रवादीमध्ये असलेली तू तू मैं मैं, सत्तेत एकत्र मात्र रस्त्यावरती तू तू मैं मैं, यामधून बऱ्याच काही गोष्टी त्यांना आता अनुभवायला मिळत आहे. राष्ट्रवादी ही भारतीय जनता पक्षाची टीम म्हणून काम करते की काय, आणि राष्ट्रवादी एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये प्रचंड ताकदीने काम करते हे त्यांना आता दिसू लागलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टींना बळ देवेंद्र फडणवीस देत असल्याचा आरोपसुद्धा शिंदेंचे आमदार करू लागले. यातूनच बोध घेत एकनाथ शिंदे यांचे जवळचे ठाण्यातील शिवसेनेमध्ये चांगलंच बिनसलेलं दिसतंय. ठाण्यामध्ये पदाधिकारी नाराज, ठाण्यामध्ये माजी नगरसेवक नाराज, तर ठाण्यामध्ये निष्ठावंत शिवसैनिक हे डोळ्याने बघू शकत नाही. जे काही राजकारण भारतीय जनता पक्षाच्या दबावापुढे शिवसेना चालते यावरून ठाण्यातील तब्बल तीनशे पदाधिकारी, हजारो कार्यकर्ते यांनी थेट मातोश्री गाठत या ठिकाणी शिवबंधन हातात बांधले. उद्धव ठाकरेंनी यांना खडेबोल सुनावत असताना मंडळी त्यांनी सांगितलं की एक प्रकारे आपल्या स्वाभिमानाने जगणारी शिवसेना हवी की भारतीय जनता पक्षाच्या दोरखंडाने बांधून ठेवलेली शिवसेना हवी हे सगळ्यांनी ओळखावं आणि येत्या काळामध्ये त्यांचा निर्णय घ्यावा. उद्धव ठाकरे एकटे राहतील, पक्षात कोणी राहणार नाही असं ज्यांना वाटत होतं त्यांनाही मात्र आता मातोश्रीची आठवण येऊ लागलेली आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांच्या भारतीय जनता पक्षाचे आमदार त्यांनी केलेले संतोष बांगर यांच्यावरती आरोप असतील, याचबरोबर ती दादा भुसेंना रोखण्यासाठी अद्वय हिरेंना दिलेला प्रवेश असेल, कल्याण डोंबिवलीची फोडाफोडीचं राजकारण असेल, तर राष्ट्रवादी आणि शिवसेना म्हणजेच या ठिकाणी भरत गोगावले विरुद्ध तटकरे जो सामना रंगलेला आहे, तिकडे राणे कुटुंबीय फुटाफूट झालेले आहे. म्हणजेच ठाण्याच्या शिवसेनेमध्ये जे बिनसलंय ते इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा बिनसताना दिसत आहे. याचमुळे नवी मुंबई, ठाणे, पालघर यामधून पुन्हा एकदा कट्टर शिवसैनिक मातोश्रीच्या दिशेने जाताना दिसत आहे. येणाऱ्या निवडणुका महानगरपालिकेच्या ह्या अतिशय महत्त्वाच्या असून मुंबई महापालिका भारतीय जनता पक्षाला काही करून आपल्या ताब्यात घ्यायची आहे, तर एकनाथ शिंदेंचा महापौर बसेल की नाही याची भीतीसुद्धा वाटत आहे. तर दुसरीकडे नवी मुंबईमध्ये गणेश नाईक यांनी पहिलाच एकलो चलोचा नारा दिलेला आहे. त्यामुळे फोडाफोडीच्या राजकारणात ठाकरेंकडे जाणारे नेते मंडळी आता पुन्हा एकदा घर वापसी करताना दिसत आहे. यांच्या घर वापसीने ठाण्यामधलं राजकारण बदलेल का? शिंदेंची ताकद कमी होऊन ठाकरेंची ताकद वाढेल का? मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये करा. आपली कमेंट कुठून करताय त्या कमेंटमध्ये आपण सांगा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारेल आपलं मत व्यक्त करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र, धन्यवाद.